सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. खूप महत्त्वाचा विषय आहे आज, म्हणजे एकंदरीत मुंबई पोलीसबद्दल एकंदरीत सर्व इन्फॉर्मेशन आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटणार आहे की ज्याच्यामध्ये मैदानी किती असणार आहेत, कुठे असणार आहेत मैदानी, सिंथेटिक ग्राउंड असणार आहे का, मुलांचं किती ठिकाणी होईल, मुलींचं किती ठिकाणी होईल, जायचं कसं, तिथं उतरायचं कसं, किती नंबरची बस पकडायची, स्टेशनला कुठल्या उतरायचं आणि ग्राउंडचे व्हिडिओ, प्रत्येक ग्राउंडचे व्हिडिओ तुम्हाला आज बघायला भेटणार आहेत. अगदी महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. सो सुरुवातीला विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशीच सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला मुंबईच्या बाबतीत सुद्धा मिळून जाईल. सो सुरुवातीला खूप महत्त्वाचा विषय आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 50 ते 60% भरती ही पूर्ण झालेली आहे. सो उर्वरित जी भरती आहे ती म्हणजे मुंबई पोलीस आणि त्यातल्या त्यात रायगड पोलीस थोडेफार शिल्लक आहेत. सो अशा पद्धतीनं मुंबई पोलीस कधी होणार, जुलै महिन्यातच होणार म्हणून आधीच सांगितलं होतं, पण त्याच्या अगोदर मी एक गोष्ट सांगितली होती की 7 जुलैला होऊ शकत नाही, कारण की ऑफिशियल स्टाफ सगळा रजेवर होता तिथपर्यंत, म्हणून तुम्हाला मी अगोदर बोललेलो होतो. काही लोकांनी रात्री 12 वाजता मेसेज करून सांगितलेलं होतं टेलिग्राम चॅनल किंवा युट्यूबवाल्यांनी 2-3 तारखेला हॉल तिकीट येतील आणि 7 तारखेला फिजिकल चालू होईल. आज तारीख 6 आहे, अजून कुठल्याही पद्धतीने हालचाल झालेली नाही आहे. सो खूप महत्त्वाचं चॅनल आहे, लक्षात ठेवा, ऑथेंटिक माहिती असते. आता हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असेल, जेणेकरून तुम्हाला ग्राउंडला जायच्या अगोदर तुम्हाला ग्राउंड कसा आहे, तिन्ही ठिकाणचे ग्राउंड कशा पद्धतीचे आहेत तो सुद्धा व्हिडिओ तुम्हाला टप्प्याटप्प्याने बघायला मिळेल. त्याचबरोबर सगळी इन्फॉर्मेशन अगदी शेवटपर्यंत महत्त्वाची असणार आहे. जे मगापासून पॉईंट सांगितले त्याचे पूर्ण विश्लेषण आज आपल्या या व्हिडिओ मार्फत होणार आहे. सो सुरुवातीला आपण महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे किती मैदान असणार आहेत मुंबई पोलीससाठी. आतापर्यंत शेवटच्या अपडेटपर्यंत तर 3 ग्राउंड ही फिक्स झालेले आहेत. ह्याच्या अगोदर छोटासा व्हिडिओ मी तयार केला होता, त्याच्यामध्ये मी सांगितलेलं होतं, आता पण सांगतोय. ह्याच्या अगोदरच्या अपडेटपर्यंत, शेवटच्या अपडेटपर्यंत 3 ग्राउंड हे फिक्स झालेलं आहे, ज्याच्यामध्ये पहिलं ग्राउंड आहे मुंबई युनिव्हर्सिटी मरीन लाईनची जे आहे त्याचं जे ग्राउंड आहे सिंथेटिक, ते ग्राउंड आहे. दुसरं ग्राउंड जे आहे ते रेल्वे पोलीसचं जे ग्राउंड आहे घाटकोपरचं, तिथं दुसरं ग्राउंड होणार आहे. आणि तिसरं ग्राउंड जे आहे ते साई स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स कांदिवली इथे कार्यरत आहे किंवा तिथं आहे ते, तिथं 3 ग्राउंड ही फिक्स झालेले आहेत मुंबई पोलीस भरती फिजिकल बाबत. परत सांगतोय, मुंबई युनिव्हर्सिटी मरीन लाईनचं ग्राउंड आहे ते पहिलं ग्राउंड आहे. दुसरं ग्राउंड आहे ते म्हणजे रेल्वे पोलीस घाटकोपरचं दुसरं ग्राउंड आणि तिसरं ग्राउंड साई स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स कांदिवली येथे तिसरं ग्राउंड होणार आहे. या तिन्हीची इमेज तुम्ही आता इथं साईडला बघू शकताय. पहिलं ग्राउंड बघा, मुंबई युनिव्हर्सिटी मरीन लाईनचं हे ग्राउंड आहे.
दुसरं ग्राउंड आहे ते म्हणजे रेल्वे पोलीस घाटकोपरचं हे ग्राउंड आहे. आणि तिसरं ग्राउंड आहे ते म्हणजे साई स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स कांदिवलीचं हे तिसरं ग्राउंड अशा पद्धतीनं आहे. हे झालं तुम्ही इमेजमध्ये बघितलात. ह्याच्या पुढं आता आपल्याला कंटिन्यू व्हिडिओच्या मार्फत बघायचं आहे. सो पहिला व्हिडिओ दाखवतोय, त्याच्यामध्ये ह्याच्या आधी ज्या टुर्नामेंट वगैरे झाल्यात त्यामध्ये मुलं कशी धावतात ते सुद्धा तुम्हाला बघायचं आहे. ग्राउंडचा ट्रॅक कसा आहे ते सुद्धा तुम्हाला बघायचं आहे, कारण की सिंथेटिक ट्रॅक आहेत, त्यामुळं व्हिडिओ पूर्ण बघायला विसरू नका. मुलं कसे टर्नला पळतात किंवा कसं स्पीडअप घेतात आणि सिंथेटिक ग्राउंडवरती पळायचं कसं याचा पण व्हिडिओ किंवा ह्याच्यावरती आता मी बोलणार आहे. सो पहिला व्हिडिओ आपण बघायचा आहे मुंबई युनिव्हर्सिटी मरीन लाईनचा जे काही ग्राउंड आहे सिंथेटिकचं ते कशा पद्धतीने आहे हे आपण आता कंटिन्यू बघूयात.
And winning the gold medal is Sean Ghosh from N. Khanwala. Please bring on the winner of the high jump from Mumbai Suburbs. Thank you, Dr. Paul.
काका मागून जाऊ.
We now bring the winner of the best score of the final zone and do the honors from Devgad College, we have Mr. Prashant Rao. Winning the bronze medal is Prasanna Rani from SRM College, Kodai with 18.84 meters. Winner of the silver medal is Akshaya Bhokar Shinde from ACS College, Lanja with 19.03 meters. And winning the gold is Tejashree from ACS College, Lanja with 23.35 meters. Congratulations, girls. Thank you, sir. In a short while after the 1500 meters, It's going to be a relay. Requesting all relay teams, men and women relay teams, to kindly report near the finish line, please. All relay teams will report directly here to the ground close to the finish line.
ओए चल चले भाई, ओए चल चल, लास्ट लास्ट चलो.
तर मुंबई युनिव्हर्सिटीचं सिंथेटिक ग्राउंडवरचा व्हिडिओ सगळ्यांनी बघितला असेल आणि तुम्हाला मदत 100% झाली असेल. आता दुसरं जे ग्राउंड आहे ते दुसरं ग्राउंड म्हणजे रेल्वे पोलीस घाटकोपरचं जे ग्राउंड आहे, रेल्वे पोलीस घाटकोपर येथे जे ग्राउंड आहे त्याचं सुद्धा आता आपण व्हिडिओ बघणार आहे 2 नंबरला. सो आता यानंतर रेल्वे पोलीस घाटकोपरचं जे ग्राउंड आहे त्याचा व्हिडिओ आता सुरू होईल. तर तुम्ही बघितलाच असाल रेल्वे पोलीस घाटकोपरचं जे ग्राउंड आहे ते अशा पद्धतीनं होतं. ठीक आहे, आता तिसरं जे ग्राउंड आहे ते म्हणजे साई स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स कांदिवली येथे जे ग्राउंड आहे ते ग्राउंड सुद्धा तुम्हाला यानंतर बघायचं आहे. हे तिसरं ग्राउंड आहे, हे फायनल ग्राउंड आहे. सो पूर्ण बघा व्हिडिओ. साई स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स कांदिवलीचं ग्राउंड इथून पुढं बघायचं आहे.
ऐसे ही जाते रहे.
चलो चलो. चल पवन, पवन आगे चल. चलो सही है, चल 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 चल, उठा रितेश, उठा जल्दी. चल पवन, उठा अभी.
तर तिन्ही ग्राउंड तुम्हाला आवडलेच असतील तर पटकन आताच लाईक करून घ्या या व्हिडिओला. आता पुढं वेळ न घालवता जायचं आहे. तिन्हीचे तिन्ही व्हिडिओ तुम्ही बघितलेला आहे. सिंथेटिक ग्राउंड कशा पद्धतीने आहेत तुम्हाला मी दाखवलेली आहेत. तिथले जे ग्राउंड झालेले आहे त्याच्या अगोदर आणि काही ठिकाणी याच्या अगोदर जी भरती झालेली होती त्या व्हिडिओ पण तुम्हाला दाखवलेला आहे तो व्हिडिओ. सो यानंतरचा विषय जो आहे ते ग्राउंड कसे आहेत, तर ग्राउंड तुम्ही बघितलाय की पूर्ण सिंथेटिक ग्राउंड आहेत. अजून सुद्धा ही जी 3 ग्राउंड आहेत ती सिंथेटिक ग्राउंड आहे, तेवढं लक्षात ठेवायचं. सिंथेटिक ग्राउंड असल्यामुळं त्याचे रूल्स रेग्युलेशन किंवा रनिंग करत असताना जे काही प्रिकॉशन घ्यायचे असतात ते कसे घ्यायची किंवा रन कसं करायचं थोडक्यात मी तुम्हाला पुढं सांगणार आहे. सो ग्राउंड कसे आहेत तुम्ही बघितलेच आहात. सो ग्राउंडबद्दल कुणाची शंका नसेल तर आपण पुढे जाऊयात की 1600 मीटर आणि 800 मीटर आणि 100 मीटर कशा पद्धतीने होणार आहे. तुम्ही जर बघितलं असाल तर आता ह्या मॅपमध्ये बघायचं आहे की 1600 मीटर, 800 मीटर आणि 100 मीटरचं जे स्टार्टिंग पॉईंट आहे ते वेगवेगळ्या पद्धतीने आहे. हे 1600 मीटरसाठी 400 इंटू 4 लॅप्स म्हणजे 400 गुणिले 4 1600 मीटर मुलांसाठी मारायचं आहे. त्याच पद्धतीनं मुलींसाठी 400 इंटू 2 म्हणजे 400 गुणिले 2 तुम्हाला 400चे 2 लॅप्स मारायचे आहेत, 2 राऊंड करायचे आहेत. 800 मीटर झालं. 100 मीटर कुठं होणार हा सगळ्यांचा विषय होता. तर ग्राउंडच्या राईट साईडला 8 लाईन आहेत आणि 8 लाईनमध्ये 8 मुलं सोडणार आहेत.
मी अजून पण सांगतोय, 100 मीटरसाठी ग्राउंडच्या राईट साईडला 100 मीटरचा ट्रॅक आहे, त्याच ट्रॅकवरती तर 8 मुलं ॲट अ टाइम सुटतात एका ट्रॅकवरून सिंथेटिकच्या 100 मीटरसाठी. त्याची पण स्टार्टिंग लाईन या इमेजमध्ये आहे, तुम्ही बघू शकताय. स्टार्टिंग लाईन 800 मीटर साईडला आहे. सो ते सॉरी 100 मीटर साईडला आहे. तो 100 मीटरसाठी 8 मुलं एका ट्रॅकवरती बसतात, त्यामुळं पटापट सोडतील 8 मुलं. म्हणजे अगोदर याच्या आधी जर पोलीस भरती बघितलं तर 3 3 4 3 4 मुलं सोडत होती, पण आता 8-8 मुलं सोडण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळे 100 मीटरचं ग्राउंड जे आहे तेच त्याच ग्राउंडवरती साईडला एक 100 मीटरचा ट्रॅक असतो. सिंथेटिक ग्राउंड तुम्ही बघितलाय, अंडाकृती असतं आणि त्याच्याच राईट साईडला 100 मीटरच्या लाईन असतात, 100 मीटरचा ट्रॅक असतात, 200 मीटरचा ट्रॅक आहेत, 1500 मीटर आहे, 1600 मीटर आहे, 3000 आहे. मग त्याच्यामध्ये स्ट्रिपल चेस वगैरे असेल तर त्या पद्धतीने ते इक्विपमेंट सेटअप करत असतात. सो अशा पद्धतीनं ह्या ग्राउंड 1600 मीटर, 800 मीटर आणि 100 मीटर तुम्हाला सांगितलं की 1600 मीटर मारायचं असेल तर मुलांसाठी 400 गुणिले 4, महिलांसाठी असेल तर 400 गुणिले 2, 800 झाला आणि 100 मीटर दोघांना सेम पद्धतीनं असणार आहे. आता सिंथेटिक ग्राउंडवरती गोळा कुठे टाकायचा हा प्रश्न तयार होतोय. काही ठिकाणी तयारी झालेली आहे, गोळा ज्या ठिकाणी टाकायचा म्हणजे त्या ग्राउंडच्या जवळच तयारी केलेली आहे, पण बाकीच्या ग्राउंडवरती सिंथेटिक असल्यामुळं जवळपास तिथं त्याची तयारी लवकरच करतील गोळ्यासाठी. फक्त गोळ्याचा विषय राहतोय, सिंथेटिक ग्राउंडवरती गोळा टाकता येत नाही किंवा तिथे मेजरमेंट वगैरे काही नसते, तर त्यासाठी काहीतरी पर्याय करतील आणि गोळ्याचा पण प्रश्न लवकर सोडवतील. त्यामुळे हा प्रश्न होता मुलांचा की 1600 मीटर, 800 मीटर आणि 100 मीटर कसे मारायचे आहेत. तर तुम्हाला मॅपमध्ये मगाशी बघितलाच असाल, तर त्या पद्धतीनं स्टार्टिंग पॉईंट आहेत आणि एंड पॉईंट सुद्धा तिथेच असतील. सो अशा पद्धतीनं 1600 मीटर मुलांसाठी, 100 मीटर 800 मीटर मुलींसाठी आणि 100 मीटर दोघांसाठी आणि गोळा पण दोघांसाठी. सो अशा पद्धतीनं हा विषय होता. आता सहावा मुद्दा महत्वाचा आहे की धावायचं कसं, ह्या ग्राउंडवरती धावायचं कसं, हा खूप महत्वाचा विषय असणार आहे. सो सिंथेटिक ग्राउंड आहे, लक्षात घ्या, मातीवरची सवय असते, त्यामुळे सिंथेटिक ग्राउंडला पळायचं कसं हे मुलांना माहीत नसतं. सिंथेटिक ग्राउंडला ग्रीप चांगली पकडते, त्यामुळं पाय भरून येण्याची शक्यता आहे. ग्रीप चांगले पकडते, शूज जर तुमचा चांगला असेल तर 100% ग्रीप चांगले पकडते. आणि दुसरी गोष्ट, पाय स्लिप होणार नाही किंवा पडण्याचे चान्सेस कमी असतात. पाणी जरी असलं तरी सुद्धा तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. पण ग्राउंड जोरात मारण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला चांगले मार्क पडतील. मुलींसाठी आणि मुलांसाठी पण सांगतोय, थोडक्यात सिंथेटिक ग्राउंड मारायचं कसं हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. सो थोडंसं ग्रीप चांगली पकडणार आहे, शूज पण चांगले घ्या, त्यातले त्यात पूर्ण स्लिप होतील असे शूज, म्हणजे ज्याचा सोल 0 आहे टक्के आणि तो शूज तुम्ही वापरू नका. त्यातल्या त्यात इन्सोल जर खराब झाला असेल, इन्सोल आतमध्ये असतोय, त्याला आपण जीभ म्हणतोय शूजची, ते प्रत्येकाची खराब झालेली असते, कुणाला माहीत नसते की हे कसं मिळतं, कुठं मिळतं आणि बदलायचं कसं. तर रेग्युलर स्पोर्ट्सच्या दुकानात, स्पोर्ट्स शूजच्या दुकानामध्ये 100 रुपयाला इन्सोल मिळतात. त्या 100 रुपयाची इन्सोल तुम्ही काय करायचं आहे, त्याच्यामध्ये घालायचं आहे आणि वापरायचं आहे. सो अशा पद्धतीनं 1600 मीटर, 800 मीटर आणि ह्याच्यावरती जे काही 100 मीटर आणि गोळाफेकचं इन्फॉर्मेशन तुम्हाला दिलेले आहे. जे ग्राउंड आहे ते सिंथेटिकचे ग्राउंड आहेत, त्यामुळे टेन्शन काही घ्यायचं नाही. ओके, सो धावायचं कसं हे पण सांगितलं. आता सातवा महत्त्वाचा पॉईंट आहे, तिथं व्यवस्था कशी आहे. तर काही ग्राउंडला पॅव्हिलियन आहेत मोठे मोठे, एका टाइमला 500 ते 600-700 मुलं त्या पॅव्हिलियनमध्ये बसू शकतात, जेणेकरून तुम्हाला कोणतीही गैरसोय होणार नाही किंवा पाऊस पडला तरी तिथं तुम्हाला बसायला मिळेल. त्यामुळे कोणीही रिस्क आणि घाबरून जाऊ नका की आमचं कसं होणार, आमचं कसं होणार, काही नाही, तिथं व्यवस्था आहे, बऱ्यापैकी आहे. सगळे बसतील असं सांगता येत नाही, कारण की मुंबईला किती आकडे येतील हा विषय थोडासा वेगळ्या पद्धतीने आहे. सो काही ठिकाणी पॅव्हिलियन वगैरे आहेत मोठे मोठे, तिथं तुम्हाला बसायची व्यवस्था आहे. त्याचबरोबर जे काही विषय आहे की पहिला काय होणार की हे होणार, पोलीस कॉन्स्टेबल होणार की पोलीस ड्रायव्हर होणार हा विषय. तर गेल्या वेळी जर झालेलं होतं त्याच्यामध्ये पहिला ड्रायव्हर झालेलं होतं आणि तदनंतर पोलीस कॉन्स्टेबल झालं होतं. त्याचं रिझन असं आहे कारण की पोलीस ड्रायव्हरला जे आकडे आलेले आहेत, ॲप्लिकेशन आवेदन अर्ज आलेले आहेत ती कमी आहेत आणि जे कॉन्स्टेबलचे जे आहेत त्याचे जे आकडे आहेत ते जास्त आहेत. त्यामुळे पहिला जे कमी असेल ते घेऊन संपवण्याचा प्रयत्न हे लोक करणार आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं जे काही हे आहे, पहिला काय होणार याच्यावरती अजून सुद्धा प्रश्नचिन्ह नाही, पण माझ्या मते पहिला ड्रायव्हर सुरू होण्याचे चान्सेस आहेत, कारण की त्याला कौशल्य चाचणी आहे पुरं, आणि ती होईपर्यंत ह्या मुलांची पोलीस कॉन्स्टेबलचं ग्राउंड होऊ शकतं. ड्रायव्हरला पहिलं फिजिकल कौशल्य चाचणी आणि पुढं आहे आणि यांना फक्त फिजिकल आणि डायरेक्टली पुढे जातात, त्यामुळे ते नंतर मॅच होतील पुढे गेल्यानंतर, कारण की पुढे कौशल्य चाचणी ही वेगळी होणार, त्या ग्राउंडवरती होणार नाही. सो अशा पद्धतीनं खूप महत्त्वाचा विषय होता. सो तिथलं वातावरण कसं आहे, तिन्ही ठिकाणचं वातावरण अतिशय सुपर आहे, पण मुंबईचं हवामान हे दमट आहे, लक्षात ठेवा. कुणीही एक आठवडा दोन आठवडा आधी येऊन राहू नका, ते मॅच होणार नाही, तुम्हाला उलट त्रास होईल, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे लय लय ते 2 दिवस आधी येऊन तिथं राहायचं आहे, 2 दिवस आधी येऊन फक्त राहायचं आहे. समजलं? खूप महत्त्वाचा विषय होता की तिथलं वातावरण कसं आहे. इकडचं वातावरण चांगलेच आहे सोडा, अगदी खतरनाक विषय आहे, कुठलाही डिस्टर्बन्स होणार नाही, फक्त वातावरण दमट आहे, पाऊस मोठा येतो मध्येच गायब होतो, त्यामुळं हीटमुळं अजून सुद्धा दमटपणा जाणवतो. त्यामुळं जे काय डाएटमध्ये वापरायचं आहे ते योग्य पद्धतीनं डाएट तुमचा असायला पाहिजेत, सोबत फ्रूट वगैरे असायला पाहिजेत, बाकी एनर्जी ड्रिंक वगैरे तुम्ही घेतच असाल, सगळ्या गोष्टी तुम्ही फॉलो करतच असाल त्या पद्धतीनं. खूप महत्त्वाचा विषय होता. आता ह्यानंतरचा व्हिडिओ अशा पद्धतीनं आहे, किंवा ह्यानंतरचा जो विषय आहे तो म्हणजे तिथं जायचं कसं, तिथं जायचं कसं हा सगळ्यांचा प्रश्न होता. कोणाला माहीत नाही, जी मुलं नवीन असतात त्यांना माहीत नसतात, त्या मुलांसाठी मी थोडक्यात सांगतोय. आता पहिली गोष्ट म्हणजे मुंबई युनिव्हर्सिटी मरीन लाईनला जिथं आहे तर तिथं जायचं कसं, कोणी या कुठूनही या पूर्ण महाराष्ट्रातनं, एक म्हणजे दादर आणि CSTला जे काही एक्सप्रेस असतात, मोठ्या ट्रेन असतात, त्या थांबतातच थांबतात. दादर आणि CST, CSMT म्हणतात त्याला. सो CSMTला तुम्ही उतरा पहिला. जी मुलं मुंबई युनिव्हर्सिटी मरीन लाईनला जाणार आहेत त्या मुलांना आता सूचना आहेत की त्यांनी काय करायचं आहे, पहिलं CSMTला उतरायचं आहे स्टेशनला, तिथून पुढं पलीकडे बाहेर जायचं आहे. तिथं कुणालाही विचारू शकता इथं बस कुठं लागतात किंवा बस स्टॉप कुठं आहे. मोठा बस स्टॉप आहे. 115 नंबरची बस पकडायची आहे. 115 नंबरची बस ही तुमची directly Mumbai university marine line इथे जाते, 115 नंबरची बस. आणि नसेल तर टॅक्सी घ्या, टॅक्सीत 50, 60, 70 रुपयेमध्ये सुद्धा पोच करतात तुम्हाला, त्यामुळे धावपळ होणार नाही, वाट बघावी लागणार नाही. सो अशा पद्धतीनं मुंबई युनिव्हर्सिटी मरीन लाईनला जायचं कसं, तर CSMTला उतरा, तिथून पुढे बाहेर जावा आणि 115 नंबरची बस पकडून तुम्ही डायरेक्टली मुंबई युनिव्हर्सिटी मरीन लाईनला जाऊ शकताय. 2 नंबरला आहे ते म्हणजे रेल्वे ग्राउंड जे आहे, रेल्वेचं घाटकोपरचं जे ग्राउंड आहे 2 नंबरचं, तिथं कसं जायचं. सो दादरला सगळ्यांनी उतरायचं आहे. पहिली गोष्ट, या ग्राउंडला जात असताना दादरला सगळ्यांनी उतरायचं आहे, तिथून पाठीमागे यायचं आहे, तिथून पाठीमागे यायचं आहे, स्लो किंवा फास्ट पकडून घाटकोपरला उतरायचं आहे. कारण की एक्सप्रेस ज्या असतात मोठमोठ्या भागातून महाराष्ट्रातनं ज्या येतात त्या घाटकोपरला थांबत नाहीत. एक तर तुम्हाला पुढं थांबायला पाहिजे मोठ्या स्टेशनला किंवा मागं थांबायला पाहिजे. तर तुम्ही दादरला उतरू शकताय. दादरला उतरायचं आणि रिटर्न मागे यायचं घाटकोपरचं तिकीट काढून, लोकलचं घाटकोपरचं तिकीट काढायचं आहे. आणि घाटकोपरला आल्यानंतर टॅक्सीनं तुम्ही 10-15 मिनिटाच्या वेळेमध्ये हे रेल्वेचे जे ग्राउंड आहे घाटकोपरचं, रेल्वे पोलीसचं ग्राउंड जे आहे घाटकोपरचं, तिथं तुम्ही आरामात पोहोचू शकता. तिसरं ग्राउंड म्हणजे साई स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स जे आहे कांदिवलीला. तर इथं कसं जायचं आहे, तर दादरला पहिला उतरायचं आहे. दादरला उतरून वेस्टर्न साईडच्या ज्या लोकल आहेत, वेस्टर्न साईडच्या ज्या लोकल आहेत तिथं जायचं. तिथून बोरिवली ट्रेन पकडायची आहे स्लो, तिथून बोरिवली ट्रेन स्लो पकडायची आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर लागते जी स्लो ट्रेन आहे कांदिवलीला जायला, म्हणजे बोरिवली पकडायची आहे. बोरिवली पकडूनच तुम्हाला कांदिवलीला जायचं आहे. तर प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वरती जी काही स्लो ट्रेन आहे बोरिवलीची ती लागते आणि मालाडच्या पुढे कांदिवली आहे, म्हणजे मालाडचा स्टॉप आल्यानंतर ते अनाउन्समेंट करतात तिथे, आणि ते अनाउन्समेंट केल्यानंतर पुढे डायरेक्टली तुम्हाला मालाड नंतरचा जो स्टॉप आहे तो आहे कांदिवली. सो अशा पद्धतीनं ह्या तिन्ही ग्राउंडला जायचा वे तुम्हाला मी सांगितलेला आहे. एकंदरीत सगळी इन्फॉर्मेशन अगदी घरातून निघण्यापासून ते तिथं पोहोचण्यापर्यंतची सगळी इन्फॉर्मेशन, त्यासोबत मुलींसाठी किती ग्राउंड आणि आता प्रश्न तयार होतो म्हणजे मुलांसाठी किती ग्राउंड आणि मुलींसाठी किती ग्राउंड, तर यापैकी 2 ग्राउंड आहेत ते मुलांसाठी होणार आहेत. जी ऑफिशियल माहिती आहे ती सांगतोय. 2 जे ग्राउंड आहेत ते 2 ग्राउंड मुलांसाठी असणार आणि 1 ग्राउंड हे मुलींसाठी असेल. तिन्ही ग्राउंड हे एकाच वेळी चालू होतील आणि मुलं मुली सुद्धा चालू होणार आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. मुलं मुली सुद्धा एकाच वेळी चालू होणार आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं असा कोणी भ्रम पकडू नका की पहिला मुलांना सगळ्या पार पाडतील नंतर मुलींना घेतील, असं कोणी विचार करू नका. 2 ग्राउंड मुलांसाठी आणि 1 ग्राउंड मुलींसाठी असणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन सांगतोय परत परत. 2 ग्राउंड मुलं, 1 ग्राउंड मुली असणार आहे, त्यामुळे ॲट अ टाइम ग्राउंड चालू होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं.
आता ही सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच लाईक करून सांगा. एक लाईक केला तर सगळे समजून जातं की सर आवडली इन्फॉर्मेशन, ग्राउंड पण छान वाटलं, कसं जायचं हे पण सांगितलं, टोटली सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, अगदी वातावरणापासून सगळ्या गोष्टी. सो 100% तुम्हाला व्हिडिओ आवडलाच असेल. त्याच्याबरोबर तुम्हाला तिथलं जे ह्याच्या आधीच्या ज्या टुर्नामेंट वगैरे झालेल्या आहेत त्या ग्राउंडवरती ते सुद्धा व्हिडिओ तुम्हाला मी दाखवलेला आहे. सो एकंदरीत यायचं, जायचं, राहायचं किंवा तिथली व्यवस्था असेल, तिन्ही ग्राउंड असेल, ग्राउंडमध्ये कशा पद्धतीनं आहेत, ग्राउंडचं मॅपिंग कशा पद्धतीनं आहे, स्टार्टिंग पॉईंट कसा आहे, 100 मीटर कुठे आहे, पॅव्हेलियन कुठे आहेत, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला ग्राउंडवरच्या मी सांगितलेल्या आहेत. सो ज्या मुलांना प्रश्न होते की सर कुठले ग्राउंड आहेत, कसे ग्राउंड आहेत वगैरे वगैरे, आणि ग्राउंड सिंथेटिक असल्यामुळं चांगला टाईम यायला पाहिजे. आता तुमच्यावरती डिपेंडिंग आहेत ह्या गोष्टी. त्या दिवशी पाऊस वगैरे किंवा येण्या जाण्यामध्ये त्रास झाला तर मग कदाचित मार्क कमी पडू शकतील, पण होप सोडू नका, बी पॉझिटिव्ह, 100% तुम्हाला मदत होईल. तर मी 100% ग्राउंड द्यायचा एवढं लक्षात ठेवायचं. हे कसं वाटलं, हे 100% आवडलं असेल व्हिडिओ तर व्हिडिओ चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायचं आहे, लक्षात घ्या. आणि त्यासोबत टेलिग्राम चॅनलची लिंक आहे या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेले आहे, तिथं जाऊन तुम्ही जॉईन करायचं आहे. एकंदरीत जुलै महिन्यातच ग्राउंड चालू होणार आहे, कुणीही आळसपणा करू नका. कधीही चालू होऊ दे, तुम्ही तयार असायला पाहिजे, कधीही चालू होऊ दे, तुम्ही तयार असायला पाहिजे, लक्षात घ्या. तर शेवटी सर्वांना मी आपल्या चॅनलकडून आणि आमच्या मॅडमांच्याकडून सुद्धा तुम्हाला मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.